नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. आपल्याला बऱ्याचदा असं ऐकायला मिळतं की गोरा रंग असेल तर त्यावर कोणत्याही रंगाचे कपडे शोभून दिसतात, पण जर डस्की स्किन टोन किंवा सावळा रंग असेल तर त्यासाठी कपड्यांची निवड करताना विचार करावा लागतो. तर सावळ्या रंगाच्या स्त्रियांवर कोणत्या रंगाच्या साड्या या जास्त शोभून दिसतील ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक आहे पिवळा रंग किंवा येल्लो कलर. पिवळ्या रंगाचे अगदी कोणतेही शेड हे सावळ्या रंगावर खूप छान उठून दिसतात. पिवळ्या रंगाचे कपडे हे तुमच्या चेहऱ्यावर रिफ्लेक्ट होतात आणि तुमच्या चेहऱ्याला त्यामुळे खूप छान ग्लो दिसतो आणि त्यामुळेच तुमच्या स्किन टोनवरती पिवळा रंग हा खूप छान उठून दिसतो. पिवळ्या रंगामध्ये तुम्ही लाईट आणि डार्क म्हणजेच गडद आणि फिकट अशा कोणत्याही प्रकारचा शेड तुम्ही निवडू शकता. नंबर दोन आहे पीच कलर. पीच कलर हा सुद्धा बऱ्याच जणींचा आवडता कलर असतो. पीच कलरचे कपडे हे सावळ्या रंगावर खूप छान शोभून दिसतात आणि सध्या तर बऱ्याचशा फॅब्रिकच्या साड्यांमध्ये जसं की ऑर्गन्झा, सिल्क, लिनन अशा प्रकारच्या साड्यांमध्ये पीच कलर बघायला मिळतो. अशा प्रकारच्या शायनी लुकच्या साड्यांमध्ये देखील पीच कलर खूप सुंदर वाटतो. नंबर तीन आहे केशरी किंवा ऑरेंज कलर. अशा प्रकारच्या डुएल शेडच्या केशरी रंगाच्या साड्या सावळ्या रंगावर खूप छान उठावदार वाटतात. केशरी रंगामध्ये खूप जास्त डार्क शेड न निवडता थोडासा लाईट कलर निवडावा. तुम्ही जर डस्की स्किन टोनचे असाल किंवा तुमचा रंग जर सावळा असेल तर केशरी रंगाची साडी तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये ॲड करू शकता. नंबर चार आहे स्काय ब्लू कलर किंवा आकाशी रंग. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.